नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ टॉपिकचा जो विषय आहे तर तो आहे की वेळ वाया पोस्ट गेली 2026साठी तुम्हाला अलर्ट जो आहे हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, दररोज मी यासाठी व्हिडिओ घेऊन येतोय की जसं 2025मध्ये तुमची अवस्था झाली तशी 2026ला तुमची अवस्था होता कामा नये आणि लवकरात लवकर तुम्ही यामधून एखादी पोस्ट काढून तुम्ही बाहेर पडाल. MPSCच्या या लवकरात लवकर मायाजाळातून बाहेर पडण्यासाठी जे काही तुमच्याकडे वेळ आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. आणि तो जर तुम्ही वेळ वाया घालवला तर तुमची पोस्ट जी असेल, भले तुम्ही कितीही टॅलेंटेड असाल, पण जर वेळ हातामधून जर तुम्ही घालवला तर तुम्हाला पोस्ट मिळणार नाही. त्याच्यामुळे आत्ताच तुमच्यासाठी मी वेकअप कॉल देतोय, सर्वांनी लवकरात लवकर जे आहे ते जागं व्हा. ठीक आहे, आणि थोडं मनावरती घ्या, थोडं मनावर घ्या. आज मी जे काही बोलणार आहे ते कदाचित तुम्हाला कटू वाटेल, पण हेच सत्य असेल, सत्य असणार, लक्षात ठेवा. तुम्ही MPSC clear का होत नाही किंवा पास का होत नाही, कारण तुमच्याकडे बुद्धी कमी आहे म्हणून नाही, तुमच्याकडे पुस्तक नाहीत म्हणून नाही आणि मार्गदर्शन नाही म्हणूनही नाही. तर तुम्ही जो तुमच्याकडे असणारा वेळ आहे तो विनाकारण फालतूच्या गोष्टींचा विचार करण्यामध्ये वेळ वाया घालवता. ठीक आहे, आणि त्याच्यामुळं जी काही पोस्ट आहे ती तुम्हाला कदाचित मिळत नाहीये. त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्याकडे 24 तास आहेत, जे कोणी सिलेक्शन होते त्यांच्याकडे सुद्धा 24 तास आहेत, तुमच्याकडे देखील 24 तास आहेत. मात्र या 24 तासांचा उपयोग तुम्ही कशा पद्धतीने MPSCच्या तयारीसाठी करता हे फार महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या क्लासेसचा तुम्ही आधार घेतलेला असेल, वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलचा तुम्ही आधार घेतलेला असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित आहेत. असं नाही की तुमच्याकडे पुस्तकं नाहीत, ठीक आहे, सगळी पुस्तक तुम्हाला माहित आहेत. असं नाही की तुम्हाला किती वेळ अभ्यास करायचा हे देखील माहित नाही, सगळं तुम्हाला माहित आहे, तुमच्या मनाला तुम्हाला माहित आहे आपण एवढा वेळ अभ्यास केला तरच आपला विषय जो आहे तो क्लिअर होऊ शकणार आहे. ठीक आहे, असं नाही की तुम्हाला मार्गदर्शन नाही, आता सगळीकडे जवळपास मार्गदर्शन मोफतमध्येच आहेत, सिनियर मुलं आहेत त्यांना सुद्धा तुम्ही विचारू शकता, सगळ्यांना सगळं माहित आहे, लक्षात घ्या. मात्र जो काही तुमचा वेळ असतो हातामध्ये तो तुम्ही वाया घालवता विनाकारणचा विचार करण्यामध्ये की माझं होईल का नाही, हा पहिला निगेटिव्ह थॉट्स तुम्ही साईडला काढून ठेवला पाहिजे. ठीक आहे, माझं होईल का नाही हा निगेटिव्ह थॉट्स आहे, हा त्याला तुम्ही साईडला काढून ठेवलं पाहिजे. आपल्या हातामध्ये काय काय आहे, अभ्यास करणं. अभ्यास हे तुमचं कर्म असलं पाहिजे, बाकीच्या गोष्टीचा तुम्ही विचार करू नका. ठीक आहे, ज्या पोस्ट मिळायच्या आहेत त्या तुम्हाला पोस्ट मिळतील. आणि एक वेळ अशी तुमच्याकडे यायला पाहिजे की जितक्या पोस्ट असतील ऑप्टिंग आउट तुमच्या हातामध्ये राहिलं पाहिजे की बाबा मला ही पोस्ट पाहिजे, ही पोस्ट पाहिजे, ही पोस्ट पाहिजे, इतका तुम्हाला अभ्यास तुमचा व्हायला पाहिजे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे जो तुमच्या हातामध्ये जो वेळ आहे तो विनाकारण इथून पुढे तुम्ही वाया घालवू नका. ठीक आहे, आणि पहिली गोष्ट म्हणजे ज्या काय तुम्ही फालतूच्या मोबाईलच्या रील्स बघता, जे काय तुम्ही फालतूचे युट्यूबचे व्हिडिओज बघता, जे काही तुमच्याकडे अनेक संदर्भ पुस्तक असेल, मात्र त्याचं शॉर्ट लिस्टिंग जर तुम्ही केलं नसेल तर अशा गोष्टीपासून थोडंसं तुम्ही लांब राहा, कट ऑफ करा सगळ्या गोष्टींना. ठीक आहे, काही फरक पडत नाही वर्षभर जर सगळ्या सोशल मीडियापासून जर लांब राहिलो. ठीक आहे, बघायचं आहे ना तुम्हाला 10-15 मिनिटं, जास्तीत जास्त अर्धा तास, ह्याच्या पलीकडे तुम्हाला बाकीच्या तिथं सोशल मीडियाला तुम्ही वेळ देऊ नका, त्याचा तुमच्या आयुष्यामध्ये काहीही फरक पडणार नाही. कुठलीही फालतूची गोष्ट करताना स्वतःच्या मनाला विचारायचं की बाबा ही गोष्ट माझ्या आयुष्याला उपयोगी पडणार आहे की नाही. थोडं सेल्फिश आपल्याला बनावं लागेल, लक्षात घ्या. ठीक आहे, ती जर गोष्ट तुमच्या MPSCच्या जर्नीमध्ये जर तुम्हाला सहाय्यभूत करणार असेल तर ती गोष्ट बघा, अदरवाईज त्या गोष्टीमध्ये गुंतण्यात काही प्रॉब्लेम, काही हे नाहीये, त्याच्यामध्ये अर्थच नाही त्याच्या गोष्टीमध्ये गुंतण्यामध्ये. ठीक आहे, त्याच्यामुळे जितका कट ऑफ करता येईल बाकीच्या गोष्टी, हा तुम्ही एक्सरसाइज करा, प्राणायाम करा, तिथे तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, थोडंसं तुम्हाला डाएट फॉलो करा, डाएट फॉलो करा, ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करा. मात्र ज्या गोष्टीमधून तुमचा वेळ जातो विनाकारणचा त्या गोष्टीमध्ये इथून पुढे तुम्ही गुंतून नका. ठीक आहे, आणि मी ऑलरेडी सांगितलेलं आहे फेब्रुवारी मार्च एप्रिल 2025 सॉरी 2026 जर तुम्ही हातामधून घालवला, ठीक आहे, फेब्रुवारी मार्च एप्रिल 2026 जर तुम्ही हातामधून घालवला, लक्षात घ्या इथं 26 पाहिजे, जर तुम्ही हातामधून घालवला तर तुम्ही फार मोठी चूक करणार आहात तुमच्या आयुष्यामध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यामुळे सर्वांनी जागे व्हा लवकरात लवकर. पुढची गोष्ट आहे की शिस्तबद्ध कार्यक्रम तुमच्याकडे नाहीये. ठीक आहे, शिस्तबद्ध कार्यक्रम नसल्यामुळे म्हणजे काय होतं की सकाळी उठल्यानंतर समजा तुम्ही पहिला तास एक मोबाईल बघण्यात घालवताय किंवा काय कुठल्या टेलिग्राम चॅनलने काय अपडेट दिलेलं आहे किंवा काय झालेलं आहे किंवा आज संध्याकाळपासून अभ्यास करतो, आता माझा मूड नाहीये, जे जर तुम्ही मूडी असता, ठीक आहे, हा तुमचा रोजचा डायलॉग असेल की आज संध्याकाळपासून मी अभ्यास करतो किंवा थोड्या वेळानंतर अभ्यास करतो, आणि जसा जसा वेळ तुम्ही पुढे पुढे घालवता, ठीक आहे, युट्यूबवरती 10-10 व्हिडिओ बघता तुम्ही वेगळे, पण त्या पुस्तक आपलं जे आहे ते जे वाचणं गरजेचं आहे ते तुम्ही बघत नाही. एकाच टॉपिकच्या तुमच्याकडे 5-5 नोट्स आहेत पण त्यांना लेख सुद्धा तुमचे पूर्ण नसते. हे सगळेच म्हणजे काय एक वेळेचा अपव्यय किंवा वेळेची हत्या करण्यासारखं आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, MPSC जी आहे ही शिस्तबद्ध लोकांसाठी आहे. ठीक आहे, शिस्तबद्ध लोकांसाठी आहे. आणि जो कोणी रोज 6 ते 7 तास प्रामाणिकपणे अभ्यास करतो, जो मोबाईलपेक्षा पुस्तकाला जास्त वेळ देतो आणि आज नाही तर कधीच नाही असा जो विचार करतो तोच या सिस्टीममध्ये जे आहे तो पुढे जातो. आणि बाकीचे मग काय होतं की बाकीच्या सगळ्या गॉसिपिंगमध्ये अडकून जातात की 2026ला तर किती जागा येणार आहे, किती कट ऑफ लागणार आहे, जर जागा आल्या तर पुन्हा कुठं आंदोलन करायचं आपल्याला, कसं मुलांना बाहेर फेकायचं, या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या गॉसिपिंगमध्ये जातात, लक्षात ठेवा. आणि ह्याच्याकडे वेळ देण्यामध्ये आपल्याला काडीचाही इंटरेस्ट नसला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्या कारणांच्या आड तुम्ही आता लपू शकत नाही 2026ला. ठीक आहे, नाहीतर पुन्हा जशी 25ला गेम झाली तशी 26ला होऊ शकते. फक्त आता बोलून नाही, करून दाखवण्याची वेळ आलेली आहे. 2026 एखादी पोस्ट लवकरात लवकर हातामध्ये घेणं फार गरजेचं आहे, कारण आजही वेळ आहे, आजही तुम्ही सुरुवात करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, उद्यापासून नाही, जे काय करायचं ते आजपासून. ठीक आहे, मोटिवेशन नाही तर सिस्टीमवरती तुम्हाला लक्ष द्यायचं आहे आणि बोलण्यावर नाही, अभ्यासावरती तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. कारण वेळ जी आहे ही परत येत नाही. तुम्ही सगळ्या जगाला फसवू शकता, मात्र स्वतःला तुम्ही फसवू शकत नाही. आणि MPSC जी संधी असते ही वर्षातून एकदाच असते, लक्षात ठेवा. आणि ते जर तुम्ही संधी नाकारली तर पुढची 2 वर्ष जे आहे ते तुमच्या वाया जाऊ शकतात. त्याच्यामुळं निर्णय तुमचा आहे, वेळ मारायचा आहे की वेळेला आपल्याला आपल्यासाठी कामाला लावायचं आहे आणि आपल्याला लवकरात लवकर सिद्ध करायचं आहे आणि सिद्ध करण्याची एकमेव संधी म्हणजे येणारी 2026ची पूर्वपरीक्षा. सो लवकरात लवकर सर्वांनी जागं व्हा, वेळ आहे, वेळेचा उपयोग करा चांगल्या पद्धतीनं, सिस्टीममध्ये या, डिसिप्लिनमध्ये राहा. डेफिनेटली तुम्हाला एखादी पोस्ट जी आहे ती तुम्हाला मिळून जाईल आणि लवकरात लवकर यातून बाहेर पडून आपलं, आपल्या कुटुंबाचं, सर्वांचं आयुष्य सेटल करण्यासाठी 100% प्रयत्न करा. काही प्रॉब्लेम असतील, आपला मेंटरशिप प्रोग्राम आहे, त्याची माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. जे अफोर्ड करू शकतात त्यांनी जॉईन करा. ज्यांना अफोर्ड करायचं नसेल त्यांना टार्गेट दिलेलं आहे, पहिले स्टडी टार्गेट आपल्या चॅनलवरती, ते तुम्ही सर्वांनी फॉलो करायचं आहे. 26 जानेवारीला चालू झाले, 13 फेब्रुवारीपर्यंत हे टार्गेट राहणार आहे. 15-15 दिवसांचे टार्गेट राहतील. 7 टार्गेटमध्ये तुमचा संपूर्ण अभ्यासक्रम टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण करून देईल. जितकी मदत करता येईल तितकी तुम्हाला मदत करेन. सो सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.